नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे आषाढ दीप अमावस्या. तर आपल्याला आईने मुलांवरून उतरवून टाकायची आहे ही एक वस्तू, सर्व दोष अडचणी संकटे दूर होईल. त्यासाठी आपल्याला उद्या आषाढ अमावस्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आषाढ अमावस्याला पितरांसाठी तर्पण स्नान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रत्येक अमावस्याचे महत्त्व हे वेगवेगळे आहे, तर आषाढ अमावस्याचे महत्त्व देखील वेगळं आहे. तर आषाढ अमावस्याचे महत्त्व म्हणजे आषाढ अमावस्याला आपण दीप अमावस्या देखील म्हणतो. तर या दिवशी आपण आपल्या घरातील जेवढे दिवे आहे ते स्वच्छ करून दिव्यांची आरस करून दिव्यांची पूजा करतो. कणकेचे दिवे करून आपण त्या दिव्यांना ओवाळतो, मुलांना देखील ओवाळतो. तर या आषाढ अमावस्येचे महत्त्व देखील वेगळे आहे. तर आषाढ अमावस्याला आपल्याला आईने मुलांवरून उतरवून टाकायचे आहे ही एक वस्तू, मुलांचे सर्व विघ्न दोष अडचणी दूर होतील, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. अमावस्या तिथी ही पितरांसाठी देखील समर्पित असते. तर तुम्ही पितरांसाठी एक दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे, पितरांचा स्मरण करायचं आहे, पितृ स्तोत्र तुम्ही पठण करायचं आहे. आपल्या घराला लागलेला पितृदोष असेल तर तो नक्की दूर होईल. त्यासाठी तुम्ही आषाढ अमावस्याला स्नान दान आणि तर्पण केलं पितरांसाठी, तुम्ही सूर्यदेवाला अर्घ्य दिलं तरी देखील तुमच्या सर्व अडचणी संकटे दूर होतील. तर बघा, आषाढ अमावस्याच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर आपल्याला ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या आषाढ दीप अमावस्या आहे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, आपल्या घरातील नित्यकर्म आटपायचे आहे, दारामध्ये सडा रांगोळी वगैरे करून घ्यायचं आहे, आपल्या घरात जेवढे दिवे आहे ते स्वच्छ करायचं आहे, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, आपले देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुळशीला तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. असे हे नित्यकर्म आटपायचे आहे. आषाढ अमावस्याला तुम्हाला कुणी किती आग्रह केला तरी बाहेरील व्यक्तीने दिलेली वस्तू खाऊ नका किंवा जेवण करू नका. आवर्जून काही जण आपल्या वाईटावर टपलेले असतील तर ते या आ विशेष तिथीला म्हणजे अमावस्या तिथीला काही उपाय केले तर त्याचा फरक नक्की होतो. त्यामुळे चुकूनही बाहेर कुणी दिलेल्या वस्तू किंवा कुणी मित्रांनी खूप आग्रह केला जेवायला तरी जेवू नका. तर बघा, आपल्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, अनेक अडचणी येत असतील किंवा त्यांना प्रमोशन मिळत नसेल, वारंवार संकट येत असेल, आपल्या घरच्यांचीच त्यांना नजर लागलेली असेल किंवा बाहेरचे कुणी वाईट आहे, शत्रू आहे, त्यांना वाटत असेल की त्यांचं चांगलं होऊ नये, त्यासाठी देखील तुम्ही ह्या गोष्टी होऊ नये किंवा त्यांच्यावर येणारे संकट, काही दोष लागलेले असतील, नजर दोष, बाहेरील बाधा, तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तिन्ही सांजेला करायचा आहे. आपल्याला तिन्ही सांज होण्या होण्याआधी आपले घर स्वच्छ सगळे झाडून घ्यायचे आहे. तिन्ही सांजेला लक्ष्मी यायच्या वेळी कधी तुम्ही घर झाडू नका.
तिन्ही सांज होण्या अगोदर तुम्ही घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळी दिवाबत्ती करायची आहे. तुळशीला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरामधली दिवाबत्ती करून घ्यायची आहे आणि आपल्याला त्यानंतर हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेपासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी, दोन मुलांसाठी, कोणासाठीही करू शकता. कारण की मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नसेल, खूप हुशार आहे, कुणाचा नजरदोष लागलेला असेल किंवा मुलं अभ्यास करत असतील तर घरातल्या व्यक्तींची नजर लागलेली असेल किंवा अचानक कुणी कोणता व्यक्ती घरात आला, मुलगा अभ्यास करत असेल तर त्याची देखील नजर लागते. तर असे काही जे दोष आहे, अडचणी आहे, संकट आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तिन्ही सांजेला तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, मुलाला देवासमोर तुमचं देवघरापाशी जागा असेल तर तिथे बसवा किंवा हॉलमध्ये बसवा. दक्षिण दिशेला मुलाचं तोंड होणार नाही ह्या पद्धतीने आपल्याला मुलाला बसवायचं आहे. बसवल्यानंतर आपल्याला हातामध्ये पाच अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहे. ह्या लवंगा घेतल्यानंतर एक पेपरचा कागद घ्या, त्यामध्ये कापूरची वडी ठेवा. तुमच्याकडे भीमसेन कापूर असेल तर भीमसेन कापूरची तुम्ही वडी ठेवा आणि त्यानंतर मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्ही हे जे पाच लवंगा घेतलेल्या आहे ह्या लवंगा आपल्याला फुलासह घ्यायच्या आहे. तुटलेल्या फुटलेल्या फुल नसलेल्या न घेता चांगल्या लवंगा घ्यायच्या आहे आणि मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळेस उतरवून घ्यायचे आहे. उतरवत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्या उतरवायच्या आहे आणि त्या पेपरमध्ये टाकायच्या आहे आणि परत दुसऱ्या मुलाला बसवायचं आहे. त्याच्यासाठी दुसऱ्या सात लवंगा घ्यायच्या आहे, त्या देखील चांगल्या घ्यायच्या आहे. डोक्यापासून पायापर्यंत आपण ते सात वेळेस उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर किंवा उतरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत उतरवायचे आहे. सर्व दोष, अडचणी, संकट दूर होऊ द्या अशी मनामध्ये आपण बोलायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ह्या वस्तू तुमच्या किचनची गॅलरी असेल किंवा तुमच्या हॉलची गॅलरी असेल तर तिथे तुम्ही जाऊन जाळायचे आहे. जे आपल्या मुलांची नजर दोष आहे की बाधा आहे किंवा दोष आहे ते ह्या लवंगामध्ये असतात, तर त्या नष्ट होण्यासाठी आपल्याला तो पेपरमध्ये टाकलेल्या लवंगा जाळायच्या आहे. आणि समजा त्यात जर उरल्या तर त्या लवंगा आपण दुसऱ्या दिवशी एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिल्या तरी चालेल. असा हा उपाय तुम्ही उद्या आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवे दिवे लागण्याची वेळेपासून तर रात्री दहा अकरा वाजेपर्यंत केला तरी चालेल. छोटे मुलं असेल, मोठे मुलं असेल, कुणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर बाहेरगावी असेल तर तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून त्यांच्यावरून ह्या लवंगा उतरवून घेऊन पेपरमध्ये टाकून तुम्ही जाळायचं आहे. किंवा मुली असेल तर मुलींसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त आईला मासिक धर्म असेल किंवा आपल्या घरात सुतक विटाळ असेल तर असा हा उपाय करू नका. आईला मासिक धर्म असेल तर इतर कुणी हा उपाय केला तरी चालेल, पुरुषांनी किंवा आजीबाबांनी कुणी केला तरी चालेल. तर असा हा उपाय तुम्ही उद्या आषाढ दीप अमावस्येला नक्की करा. त्याचप्रमाणे मी तुमच्याबरोबर अजून एक व्हिडिओ शेअर केलेला आहे.
मुलांवरून कोणत्या वस्तू आपल्याला उतरवून टाकून कापूरसोबत जाळायचा आहे तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर अशा प्रकारे तुम्ही उद्या आषाढ दीप अमावस्येला मुलांवरून ह्या वस्तू उतरून टाका. मुलांचे सर्व विघ्न, अडचणी, संकटे, काही दोष लागलेले असतील तर ते दूर व्हायला मदत होईल. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत कोणत्याही मुलासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मग लग्नाला मुलं आलेले असतील त्यांच्यासाठी करू शकता किंवा छोटे मुलं हट्टीपणा, चिडचिडपणा करत असतील, सारखे रडत असतील त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.